चुलीत घाल की म्हणा तुझी साडी कांजीवरम.
गळ्यातलं. म्हणला म्हणा ते हो.
हो तेच.
आयला, दे बरं लवकर पटकुनी.
ही तांदूळ दिलेत मी आता तुला.
हा.
आता हे खायचे.
हा.
कोंबड्या फिमड्याला द्यायचे नाहीत, काय नाहीत. तो गेल्या बारचा तांदूळ इकलेस आणि आता कधी जर तो तांदूळ इकलेस ना तर मी कुत्र्यासारखी तुला हा पळू पळू मारीन बघ मी.
अरे मी कुठे ऐकलेत का तांदूळ?
मला माहिती, मला दुकानदाराने सांगितलं.
कोणच्या?
म्हणले तुमच्या लेकाने मला तांदूळ विकत दिलेत म्हणले. हा.
अगं ते मग ते खराब होते म्हणून ऐकलेत.
खराब म्हणजे मला द्यायचे, माझं मी धुवून फुवून काय केलं असतं मी.
मला काय माहिती मी
आता हे तांदूळ नेलेत ना, हे नीट ठेवायचे.
किती ते?
ते जे काय असतील ते असतील.
हा, आणखी दे ना मग 50 किलो.
द्यायचेत का अजून?
हा, 50 किलो.
म्हणजे इकायला 25 किलो विकशील आणि 25 किलो खाशील.
अगं मी कसं ऐकेन ग?
हा, मला राशनला येतात किती का तांदूळ?
अगं मी लई इमानदार माणूस आहे.
हा, बघितलं ना तुझं इमानदारी, मी लई इमानदारी बघितली.
ते तुला खोटं बोलला असन दुकानदार, ते म्हणलं असन हे माय लेकरात भांडणं लावत.
आणि खरं जर बोला तर? अरे असं तुझ्यासारखा लय बघितलेत मी.
अगं खरं म्हणा, ते म्हणलं असन भांडणं लावत हे दोघाची माय माय लेकराची भांडणं लावत असं त्याला वाटलंय.
हो. आणि कानपाटी दिल्या ठेवून शिन पुन्हा कळन का तुला? नाही, कानपाटी दिल्या ठेवून कळन ना तुला?
मग मी काय लिखलं ते काय बी आपलं बोलायचं. हा.
जालिंदरची पाटी.
होय.
हं?
मी का ऐकलं तर तांदूळ?
अरे मला माहितीच, मला दुकानदाराने सांगितलंय.
लाव बरं त्याला फोन. त्याचा टक्करच होतो त्याचा.
चल तिच्याकडं. फोन लावायची गरज नाही.
हा.
हो.
उगा काय का तसलं?
फोन लावायची गरज नाही.
मला जमत नाही तसलं, माझ्या आरोप घातलेलं मला जमत नाही अजिबात.
आणि मला सुद्धा जमत नाही असलं खोटं बोललेलं.
हा, नाही तर मी इथंच असतो मग.
निघून जायचं.
ते तांदूळ नाही दे मग.
राहू दे, नाही मग मी विकून टाकते. जा, काय गरज नाही, जा.
नेतो मी.
नका ना, नको म्हणतोस ना.
काय लोक बी कसले आहेत बाबा दलिंदर, भांडणं लावतात खुशाल माय लेकरामध्ये.
कसलेच म्हणजे जे खरं ते सांगते ना. असं नाही सांगत कोणी, आरोप घेत नाहीत कुणी कुणावर.
मग किती किलो होते तांदूळ?
असतील 7-8-10 किलो.
10 किलो म्हणलं तरी 15 5 75, 150 रुपये दे ते.
काय?
म्हणजे 150 रुपयाचे तांदूळ तुम्हाला द्यायला लागलीस खायला, हे म्हणतोय मी.
हा, असं वय 150 रुपये येतील.
हो, 15 हिशेब लावला तरी काय भाव चालू आहे सध्या?
हा, 25 रुपये.
25 आहे का?
हो.
मग तर 250 रुपयाचा माल आहे ह्यो.
मग ए पिशवी घे तर तिथे.
2-1 किलो घरी नेतो आणि बाकी खसकीतो.
हा, तेच तुझा तेच म्हणा. आणि पुन्हा मला म्हणतो की मी करीत नाही असं, मी करीत नाही तसं म्हणून शिन.
म्हणजे मी ऐकली नाही, पण तुम्हाला चांगली आयडिया दिली आता ऐकायची.
हा हो हो, तेच ना.
ऐकीत नाही काय नाही.
हो, इकित नाही, इकलेचा बाप आहे.
नाही नाही बाबा, ऐकीत काय ऐकू का मी?
बरं आहे, चाटळपणात असला.
बरं त्याला पट्ट्याला आणू गिरायक त्या.
कशाला आलास का त्या जातीवर तू अजून?
आता आहे. अगं ते काल भेटलं होतं माणूस मला.
ए पिश पाठी मोकळी करून दे त्यांना. हा,
ते मला लास्ट चान्स आहे म्हणले, एकच सांगा ते. काय करू मग?
आण ना त्याला, बघत त्याची बी तुझी बी आली असती पायली भरून दोघाची तिथं.
बाकी कोण 5 लाख रुपये जास्त येतो ना ते.
तेच म्हणलं, आज दोघाची पायली भरून आली असती तर बघत काय करायची ती.
ते म्हणतंय 5 लाख रुपये जास्त घ्या आणि एक कांजीवरम साडी तुझ्या आईला, कानातले गळ्यातलं
हा हा हा, चुलीत घाल की म्हणा तुझी साडी कांजीवरम.
म्हणला म्हणा ते हो.
हो, तेच म्हणलं, चुलीत घाल.
तिला चैन, कानातले, गळ्यातलं काय पाहिजे तिला सोन्याने असं मुडू म्हणले.
हा, तुझ्याच बायकोला नठेव म्हणा, मला गरज नाही म्हणा. माझी जागा घेऊन मला नठीतोस का काय म्हणा साटळ गांड्या? हा, तुझं बी तोंड हाणलं पाहिजे, त्याचं बी हाणलं पाहिजे.
ते म्हणत होता, मला काय माहिती. अगं ते म्हणत होता म्हणा काय पाहिजे ते सांग म्हणा माऊली आमच्या, सगळं सगळं करू म्हणले माऊलीसाठी, फक्त सही करा म्हणले.
हा, त्याला म्हणा तुला बोललंय माऊलीनं घरी, तुझी कस्टडी काढते म्हणा, ये घरी.
सही करा म्हणले फक्त.
हो, ये ना म्हणा सही घ्यायला माझ्याकडे.
आणू का मग?
थोबाड हानते त्याचा बी तुझा बी रंगी होती. हो.
आणू का मग?
ये घेऊन.
बरं, आलो आलो.
जा आता घेऊन ये, मी घरी आहे तवर.
इथंच थांब.
हो, इथंच थांबते मी. ये घेऊन पाटकुनी.
आलो आलो.
नाही तर बघा ते तुझी बी चप्पी हानते आणि त्याची बी चप्पी हानते दोघांची.
आलो आलो, लगेच आलो.
हो, ये घेऊन लवकर.
चला शिवांश.
निघ राही त्याला हाय.
चल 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 चल, चल.